नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सात सहा दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लॉवर कोबीचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता कालच्या परवाच्या तुलनेत आवक आपल्याला अजूनच नारायणगाव मार्केटमध्ये फ्लॉवर कोबीची वाढलेली पाहायला भेटत आहे. यामुळे याचं मुख्य कारण आज बकरी ईद आहे आणि त्यातल्या त्यात ओतूर आणि मंचर मार्केट बंद असल्यामुळं फ्लॉवर कोबीची आवक आपल्याला थोडी जास्त प्रमाणात नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लॉवर कोबीचे.
आणली होती
फ्लॉवर कोणती व्हरायटी आहे?
पंधरा वीस.
पंधरा बावीस. आज काय बाजार भेटला?
शंभर रुपये.
शंभर रुपये दहा किलो.
दहा किलो.
मागच्या वेळेस काय भेटला होता?
काल एकशे तीस रुपये, परवाच्या दिवशी एकशे एक्क्याण्णव रुपये.
काल एकशे तीस, परवा एकशे एक्क्याण्णव.
एकशे एक्क्याण्णव.
तिसरा तोडा आहे का?
तिसरा तोडा आहे.
किती हजार काडी लावली?
बारा हजार गाडी.
बारा हजार काडी, म्हणजे पाऊण एकर राणी.
पावणे एकर राणी.
ड्रिपवर का फ्लडवर?
नाही, फ्लड होय.
फ्लडवर. किती खर्च आला अंदाजे?
चाळीस एक हजार रुपये खर्च आला टोटल.
सगळा टोटल. एक गोण आणायला वडजवरून इथं किती हमाली लागते, किती बा भाडं लागते?
काढायला साठ रुपये आणि आणायला घरचीच गाडी.
हां, आणि आणायला घरचीचे तरी पण तीस चाळीस रुपये, म्हणजे शंभर एकशे दहा रुपये खर्चचे बॅग धरून.
हा, तीस चाळीस रुपये. एकशे दहा रुपये खर्च येतो बॅग धरून.
असं अंदाजे किती बाजार पाहिजे नव्हते आत्ता?
आता तरी दीडशे दोनशे रुपये बाजार पाहिजे होते तेव्हा परवडले आले असते.
म्हणजे कमीत कमी दीडशेच्या पुढं, दोनशे असते तर चांगलंच.
दीडशेच्या पुढे चांगलंच कमी झाले का आवक वाढल्यामुळं.
बाजार कमी झाले बकरी ईदमुळं, आवक वाढली, बकरी ईदमुळं बाजार कमी झाले का?
हा, बकरी ईदमुळं आवक जास्त वाढली ना त्याच्यामुळं.
आवक जास्त वाढली दोन्ही बाकी ओतूर बंद आहे
आणि दोन्ही मार्केट बंद आहेत आज. ओतूर न मंचर बंद आहे,
आणि त्याच्यामुळे इकडे जास्त आवक झाली.
इकडं जास्त आवक झाली.
तुम्ही कुठं नेत असता माल?
मंचरला नेत असतो.
मंचरला.
हो, आज इकडं आणलं.
आज इकडं आणला. ओके, माल दाखवा. अरे वा, एक नंबर माल आहे. कोणती पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
काय बाजार भेटला आज?
एकशे तीस रुपये.
एकशे दहा किलो.
तीस रुपये दहा किलो.
मागच्या वेळेस काय भेटला होता?
मागच्या वेळेस दोनशे रुपये, तिच्या मागच्या वेळेस अडीचशे रुपये.
आणि त्याच्या मागच्या वेळेस बाजार कमी झाले. किती एकर लावली होती?
ही एकरला कमी नाही, पाऊण एकर आहे.
पाऊण एकर आहे. किती खर्च आला अंदाजे?
खर्च आलाय पंचेचाळीस हजार रुपये.
चांगला माल पिकवलाय, बाजार कमी झाले.
हो.
अठरावाला अठरावाला सुपर आहे, चला सुपर सुपर दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस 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 रुपये,
फ्लावर
एकतीस.
आठ के जी कर याच्यात एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस मध्ये एकशे चाळीस.
चौदा रुपये किलो झाली फ्लावर. चौदा रुपये किलो झाली फ्लावर. चौदा. एक नंबर क्वालिटी माल होता.
फ्लावर
चला तीस रुपये, तीस तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस चाळीस.
नहीं, एक देनी चाहिए, डायरेक्ट क्रॉसिंग करेंगे.
ते फ्लावर कॅरी बॅग वाले. चला चाळीस चाळीस चाळीस.
तिकडेच घ्यावी तरकारी. तिकडे
तिकडे फुटले.
अशा बसायला लागल्या इथंच पाहुणं.
हात टाकता येईल ना?
ए संग्राम, या लिहिलं का?
हे काय भाव झालं? चालू आहे अजून. तू जा ना घरी, गाडी चावी दे इकडे, झोपू दे त्याला.
पाच रुपये किलो झाला. हलका माल होता.
पन्नास कोणाला झाली?
चला पन्नास, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, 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 एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस.
फ्लावर परत एकशे पंचवीस रुपये झाले. सहा गुणीचं वकाल होतं, दहा किलो. मला दाखवा ना. हो, कोणती भाऊ व्हरायटी?
ते ते झिरो अकरा.
किती झिरो अकरा आहे काय? काय बाजार भेटलाच?
एकशे अकरा रुपये.
एकशे अकरा रुपये दहा किलो. मागच्या वेळेस
एकशे तीस रुपये.
एकशे तीस. कितवा तोडा या? दुसरा. बाजार कमी झाले. किती एकर लावली होती?
एक एकर.
एक एकर. संपत आली का?
नाही आहे अजून.
आहे अजून. बाजार भाव कमी झालेत ना? अंदाजे किती बाजार पाहिजे नव्हते आत्ता?
दीडशे रुपये.
दीडशे कमीत कमी, म्हणजे रुपयाला रुपये भेटतो. कुठले तुम्ही?
थोडं.
खोडचे. ही एक जी गोण आहे पन्नास किलोची, आणायला किती खर्च येतोय?
आणायला तीस रुपये वाढे, तीस रुपये वाढे.
तीस रुपये भाडे आणि काढायला म्हणजे शंभर रुपये उघड उघड जातात गोणी मागं.
काढायला सत्तर रुपये गोण.
बाजार गोणीचे दहा. तुमची काय खपली फ्लावर?
माई खपली साठ रुपयानी.
साठ रुपये. मग एक हलका माल होता काय?
हलका मला संपत आला.
संपत आलाय का? संपत आलाय. त्याच्या आधी काय खपली होती?
याच्या आधी खपली होती तू एकशे ऐंशी पर्यंत पहिली स्टार्ट.
एकशे आहे स्टार्ट पण कमी
कमी कमी होत चालले मार्केट. काय झाले, पावसामुळे खराब होत चाललाय मला.
खराब झाला माल, बरोबर.
काय येतं ते
फ्लावर
बोल ना.
आयला पाच सहा झाली.
हो चला.
बोल ना, बोल. एकवीस रुपये लय टाईट आहे आपलं. हा नाही, पंचवीसला बिगर आलं. हा ओके.
अजित आऊत म्हणून या बघा. सार्थक लय बघा ना. ती टेबल असेल आणि इकडे गेला असेल कुठं.
तुला काय खोटं बोलणार
काय आले शेट? काय कुठपर्यंत आले?
अरे वीस रुपये भाव होतो,
वाद ठेवाय पाहिजे तुम्ही.
अजून ठेवलंच नाही का?
माल बघा ना, माल भारी बघ, माल भारी आहे. खाली बघा, खाली लागलं तिकडे.
चला, हे नाही चालत, चला. हे एन टी शर्ट मार्क करा.
बघतोय तुला इथून आम्हाला धरून ये. दिसला का हात? दिसला का? सरळ बघ इकडे इकडे इकडे, सरळ डायरेक्ट वालझाडाच्या सरळ बघ इकडं.
नाही भिजायला कसं काय भिजन?
गेलो का खाली? हे बघ इकडे निलाव चालू आहे.
आता पाऊसही झाला नाही, काहीच नाही.
नाही रे काका,
नाही भिजायला नाही, माती लागली आता.
नाही परिस्थिती ना माती नाही.
काळं रान आहे, काळं रान तर तोडून टाकल्यावर ती शेट हे होणारच ना. माती आहे ती, काळा ठीक आहे का? तुम्ही बघा, तुम्ही उकरून.
नाही ना, आयडिया नाही काही.
साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये.
चिकू लागला तुम्ही बघा.
ऐकूनही परत नाही. पासष्ट रुपये करतील सगळं.